पैनगंगा नदीवर पार्टी करण्यासाठी मारेगाव येथील एक कुटुंब गेले होते. पार्टी केल्यानंतर पोहत असताना मारेगाव शिवारात नदीच्या पाण्यात बुडून तिघींचा मृत्यू झाला. मृतांमध्ये दोन बहिणींचा समावेश आहे. ही घटना 27 मे रोजी दुपारी 1:30च्या सुमारास घडली. पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर सायंकाळी 5:30 वाजता घटनास्थळावरून तिन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी गोकुंदा उपजिल्हा रुग्णालयात हलवले आहेत. पोलिसांच्या सूत्रांच्या माहितीनुसार किनवट पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या मारेगाव येथील एक कुटुंब मारेगाव शिवारातील पैनगंगा नदीवर पार्टीसाठी गेले होते. पार्टी झाल्यानंतर नदीत ममता शेख जावेद वय 21, पायल देवीदास कांबळे वय 16 आणि तिची बहीण स्वाती देवीदास कांबळे वय 13 आणि अन्य पोहण्यासाठी गेले. नदीत एकमेकांवर पाणी टाकत पोहण्याचा आनंद लुटत असतानाच यातील एक जण बुडू लागली. तिला वाचवण्यासाठी गेलेल्या अन्य दोघीही बुडाल्या. पोहता येणारी एक महिला सुखरूप निघाली असून एक जण घटनास्थळावरून पळून गेल्याची चर्चा सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला, सहाय्यक पोलीस निरीक्षक येवले, पोलीस हेड कॉन्स्टेबल संग्राम मुंडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. एकाच कुटुंबातील दोन बहिणी आणि अन्य एक विवाहित महिला अशा तिघींचा पैनगंगा नदीच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.